कुऱ्हाडीने वार करून खून, पोलिसांनी 2 तासात केला आरोपी अटक. दगडाने मारल्याचा राग मनात धरून एका व्यक्तीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केल्याची घटना मंगळवारी घडली होती. याची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar यांनी तपास चक्रे फिरवून आरोपीला अवघ्या 2 तासात अटक केली आहे. गेल्या महिन्याभरापासून पंढरपूर तालुका पोलिसांची चमकदार कामगिरी सुरू आहे. गणपत बबन जाधव, राहणार कार्ला, तालुका मावळ, जिल्हा पुणे, सध्या राहणार भीमा नदीपात्र बठाण, तालुका मंगळवेढा यांना सागर वाघमारे याने तू मला घरी सोडले नाही म्हणून दगडाने मारहाण केली होती. याचा राग जाधव यांना होता. मंगळवारी रात्री 7च्या सुमारास आता तुला मी जिवंत सोडणार नाही असे म्हणून जाधव यांनी सागरला कुऱ्हाडी मारून खून केला. याबाबत मैताची पत्नी यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. तात्काळ पोलीस निरीक्षक मुजावर यांनी तपास चक्रे फिरवली. जाधव पळून जाण्याच्या मार्गावर असताना त्याला पकडले. ही कामगिरी उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police अधिकारी देवकर, विक्रम वडणे, ASI Dattatray Tondle, Gajanan Mali, Angad Nalawade, Deepak Bhosale यांनी केली आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.